नमस्कार, नमस्कार.
हे कशाला आले हो रे तुम्ही?
गादी.
अरे पण कशाला आले हो, कशाला आहे?
चहा पाण्याला.
कोणच्या?
दादाच्या, अमर दादाच्या.
हा, मामाच्या. नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, 2025 या वर्षातला शेवटचा महिना डिसेंबर महिना सुरू आहे आणि आज तारीख आहे 14 डिसेंबर 2025. तर मंडळी, आमचे बंधुराज अमर कोलगे यांची चहापाणी आहे आज आणि त्यासाठी आम्ही चाललो आहे भंडारपुळे म्हणजे विरापुळे या गावात. तिकडे जायचं आहे आणि तिकडे चहापाण्याचा कार्यक्रम वगैरे होणार आहे. तर ह्याचं आमंत्रण आमच्या वाडीवाल्यांना केलेलं आहे. दुपारचा टायमिंग आहे, 3-3:30ची चहापाणी आहे. तर त्यासाठी आता आम्ही घरून निघणार आहे. सर्व वाडीवाले आता हळूहळू जमत आहेत मंडळी. आणि घरात कोणतंही शुभकार्य असलं की त्यानिमित्ताने आपली जी पाहुणे मंडळी असतात, सर्व नातीगोती असतात, तिथली मंडळी सगळी एकत्र येतात. त्याचबरोबर वाडीवाले, गावकी भावकी आणि अशा सगळ्यांच्या उपस्थितीत हे गावाकडे असे चहापाण्याचे कार्यक्रम केले जातात. तर मंडळी, आपण निघूया थोड्याच वेळात इथून भंडारपुळ्यात आणि त्या ठिकाणी अमर आणि रोशनी यांच्या चहापाण्याचा कार्यक्रम संपन्न होईल. तर हा सगळा कार्यक्रम तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून मी दाखवेन. पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर देखील करा. भेटू व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्या वाडीतली सगळी मंडळी आलेली आहेत, गावकरी. चला बसूया आता गाडीत. आता गाडी येतोस तिथं आत लाव. तर मंडळी, आपण पोहोचलो आता वीरापुळे भंडारपुळे या गावात. गणपतीपुळ्यापासूनच जवळ असं हे भंडारपुळे गाव आहे आणि त्या भंडारपुळ्यामधली ही वीरवाडी इकडे. तर चला जाऊया. आणि ही आमची चिल्लर पार्टी. नमस्कार. चला चला.
नमस्कार, नमस्कार.
हे कशाला आले हो रे तुम्ही?
गादी.
अरे पण कशाला आले हो, कशाला आहे?
चहा पाण्याला.
कोणच्या?
दादाच्या, अमर दादाच्या.
हा, मामाच्या. चला टोका गावकर बसतील ना.
बाल्कनी बरी आपल्या.
मी मालवणमध्ये शिवगणवाडीमध्ये आहे. मी आता मुंबईला आहे. माझी 12वी झाली.
मंडळी, इकडे पोहे वाटले जात आहेत. चहा पाण्याचा कार्यक्रम झालेला आहे. तर आपण पोहे घेऊया मस्तपैकी. बघा, इथून घे का पोहे. तिकडे पेढे आले बघ. पेढ पोहे कोण खाणार मग? घे, घे, घे. मंडळी, आपल्या अमर भावाची सुंदर अशी चहा पाण्याचा कार्यक्रम भंडारपुळे वीरवाडी या ठिकाणी संपन्न झालेला आहे. लवकरच त्याच्या लग्नाची तारीख देखील आम्ही तुम्हाला सांगू. आणि या चहा पाणी कार्यक्रमानिमित्त आपली पाहुणे मंडळी, आत्या आली होती, बहीण आली होती, काकी आली होती, सगळी अशी मंडळी येतात आणि घर कसं मग गजबजून जातं. तर अशा पद्धतीने सर्वांच्या उपस्थितीत हे चहा पाणी कार्यक्रम झालेला आहे. लग्न कधी आहे मी लवकरच सांगेल. व्हिडिओ आवडला तर नक्की, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आपला तेज चाललेला आता गावाला, तर त्यांना सर्वांना टाटा बाय बाय करूया. मग राहा, आईला सांग जा तू सांग. हे आईला सांग जा, जा सांग. नको जा, ये शाळेत जा, नंतर ये. अरे नंतर ये जा. आता नाही लग्न मामाचं. अरे अजून वेळ आहे. जा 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 जा. नाही काय नाही.
बाबा जातोय बा, बाबा.
जा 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 लवकर जा.
फुटी देतोय.
गाडीत बसून ये लगेच, हा?
जा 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 जा. चला आता.
चल.